आज भारतरत्न परमपूज्य जयंतीच्या निमित्तानं सातारा म्हणून वासियांच्या वतीनं सर्वप्रथम परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही सगळ्यांनी अभिवादन केलेलं आहे आमचे जिल्हाधिकारी संतोष पाटील जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमंत नागराजन आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष आठवले गटाचे सन्मान्य अशोक बापू जिल्हा जिल्हाध्यक्ष कावाडे गटाचे सन्मान्य युवराज काबळे तसेच इतर सगळे आमचे अनुयायी सहकारी या प्रसंगी उपस्थित आहेत भारतरत्न परमपूज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आणि त्यांनी सगळ्यात महत्वाचं दिलेलं संविधान हे पिढ्यान पिढ्यान शेकडो हजारो वर्ष हे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणारं या ठिकाणी ठरणार आहे महाराष्ट्र सरकारनं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक जिल्ह्याला एक नवीन संविधान भवन या वर्षीपासून देण्याचा धोरणात्मक निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी जिल्ह्याच्या जागा शासकीय किंवा इतर कुठेही उपलब्ध झाल्यास आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तातडीनं आम्ही ते संविधान भवनचं काम या ठिकाणी सुरू करणार आहोत जागा उपलब्ध करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत माझ्या दोन्ही सहकार्याला अशोक बापू असतील युवराज असेल आम्ही सगळ्यांना या या कामासाठी सहकार्य करण्याची विनंती केलेली आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या जयंती समारंभाच्या निमित्तानं मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी दिलेल्या संविधानाच त्यांनी दिलेल्या घटनेच आदर राज्य राज्यकारभार हे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार कायम करत राहील आणि आमचे प्रेरणास्थान म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सतत या ठिकाणी आम्ही स्मरण करू एवढं चॅलेंज करत आचारसंहिता लागण्यापूर्वी मी बैठक घेतलेली होती त्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयांवरती सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि आता सुद्धा त्याच्या ज्या काही स्थानिक अडचणी असतील त्या स्थानिक अडचणीतून मार्ग काढून आम्ही ते सुद्धा पूर्ण राहिलेलं काम पूर्ण करू नाही ती जागा मला वाटतं ताब्यात आलेली आहे म्हणजे मला नेमकं हे माहित नाही की ती जागा ताब्यात कोणाची आहे की जर जागा आमच्या ताब्यात आली किंवा नाही आमच्याकडे तर नगरपालिकेच्या जरी ताब्यात आली तरी सुद्धा त्या अपूर्ण काम करायला निधीची कमतरता पालकमंत्री म्हणून मी कमी देणार नाही बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्राथमिक शिक्षण घेतलं प्रतापसिंग हायस्कूलमध्ये त्या शाळेची पडझड झालेली आहे तिकडे प्रशासनाचं दुर्लक्ष व्हायला मिळतंय कित्येक वेळा संघटनांनी निवेदन पत्र देऊन देखील त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मी बैठक घेतो आणि बैठक मी घेतो आणि मला जिल्हाधिकारी शिव मॅडम सांगते की त्याला निधी मंजूर झालेला आहे तो काम लवकर करण्याचा मी प्रयत्न करतो